नमस्कार, जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, ज्ञानोबा मुगाजी कराळे उर्फ माऊली महाराज मुडेकर हे मागच्या चार दिवसापासून सोशल मीडियावरती प्रचंड प्रसिद्ध आहेत. कशाच्या माध्यमातून? तर एका महिलेसोबत अश्लील चाळे करत असताना एक कीर्तनकार आणि त्याने अशा प्रकारे काळे चाळे करणं हे अत्यंत निंदनीय असून वारकरी संप्रदायामध्ये अशा गोष्टी तोंडातून काढणं सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. एकीकडे तुम्ही वारकरी संप्रदाय पुढे घेऊन जात आहोत, वारकरी संप्रदाय हा आमचा आत्मा आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही फार प्रामाणिकपणे समोर उपस्थित असलेल्या लोकांना सांगता. लोकांनी पाप करू नये, लोकांनी चुकीच्या पद्धतीने वागू नये, लोकांनी एकमेकांचा आदर करावा, अनादर करू नये, लोकांनी चांगल्या पद्धतीने वागावं, सुनांनी आपल्या सासूसोबत चांगलं वागावं, सासूंनी आपल्या सुनांसोबत चांगलं वागावं, सासऱ्यांसोबत चांगलं वागावं. एकूणच काय, आपण चांगली कामं करावीत तर आपल्याला चांगलं मरण येतं किंवा मेल्यानंतर चांगलं नाव मिळतं. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी महाराज नेहमीच आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून उपदेश करताना सांगत असतात. मात्र महाराजांनी सांगायचं आणि आपण कीर्तनामध्ये निमूटपणे शांततेने ते ऐकून घ्यायचं. मात्र याच महाराजांनी अशा प्रकारचे पडद्यामागून काळे बाजार करायचे, काळे धंदे करायचे, हे किती निंदनीय आहे. आणि ही सगळी गोष्ट आहे ज्या ठिकाणी कीर्तन त्या ठिकाणी बाहेर सुरू होतं, एका ठिकाणी टाळ मृदुंग वाजत आहे आणि एका ठिकाणी हे कराळे म्हणजेच माऊली महाराज मुडेकर नावाचा हा महाराज मध्ये काळे चाळे काळे धंदे त्या ठिकाणी एका महिलेसोबत करत होता. मित्रांनो, हे किती चुकीची गोष्ट आहे. मला तर दोन तीन फोन आले, तुम्ही कशामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतात, महाराज हे चुकीचे नाहीयेत, तुम्ही तो व्हिडिओ ब्लर करून का टाकला, मग चांगला का टाकला नाही, आम्हाला तो पाहायला मिळाला असता, किंवा महाराज चुकीचे नाही आहेत अशा प्रकारचे त्यांच्यावरती आरोप लावले जात असतात. आम्ही म्हणत नाहीत की महाराज बलात्कारी आहेत, मात्र पोलिसांमध्ये तसे पुरावे सादर केले गेले आहेत आणि तसे पुरावे सादर केले गेल्यामुळे त्यांच्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झाला आहे. आणि आता हा व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रामध्ये सध्या फिरतो आहे आणि तरी सुद्धा तुम्ही जर म्हणत असाल की तो चुकीचा नाही, तर मला वाटतं की आपल्या सगळ्यांच्या बुद्धीची आणि मानसिकतेची कीव करावी तेवढी कमी आहे, कारण या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. आणि मुळामध्ये हा प्रकार दोन हजार एकवीस साली घडलेला आहे असं सूत्रांच्या माहितीनुसार आम्हाला माहिती मिळाली आहे की दोन हजार एकवीस साली हे प्रकरण उघडकीस आलं होतं. मात्र हे प्रकरण तिथल्या स्थानिकचे कीर्तनकार आणि तिथल्या स्थानिकचे एका नेत्याने पन्नास लाख रुपयामध्ये मिटवलं होतं. मात्र आता हे प्रकरण पुन्हा एकदा समोर आणण्यात येत आहे. दोन हजार एकवीस ला हे प्रकरण कोणी बाहेर काढलं होतं, तो व्हिडिओ कोणी शूट केला होता आणि हे काय नेमकं प्रकार चालू होता, शूट करणारा माणूस तिथे कशाला होता आणि काही हे सगळं ठरवून केलं जात होतं का, या सगळ्या गोष्टी आता चर्चेला जात आहेत. आणि दोन हजार एकवीस साली ते पन्नास लाख पोहोचले नाहीत आणि पोहोचले नाहीत म्हणून दोन हजार चोवीस ला आज पुन्हा एकदा हा व्हिडिओ समोर काढला जातोय का, असे एक ना अनेक सवाल या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. ते पन्नास लाख रुपये नेमके कोणी खाल्ले? मग ते मधले दोन असलेले एक कीर्तनकार आणि दुसरा नेता, या दोघांनी पन्नास लाख रुपये खाल्लेत का, असा या ठिकाणी संवाद उपस्थित केला जात आहे. आता पुन्हा एकदा नव्याने हे प्रकरण तिथल्या कुठल्या तरी एका स्थानिकच्या लोकप्रतिनिधी आहे त्याने हे प्रकरण बाहेर काढलं आहे, अशा प्रकारची माहिती देखील सूत्रांकडून समजते आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होतात हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. मुळामध्ये जरी हे षडयंत्र जरी असलं तरी पन्नास लाख रुपये हे मुडेकर यांनी का दिले, तरी मुडेकर त्यामुळे मुडेकर हे चुकले नाहीत असं अजिबात म्हणलं जाऊ शकणार नाही. तर मुडेकरांनी माती खाल्लेली आहे आणि ते स्पष्ट त्यामुळे या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. तुम्ही एकीकडे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लोकांना उपदेश द्यायचे, लोकांकडून सेवा करून घ्यायची, लोकांकडून अपेक्षा करायच्या आणि तुम्ही मात्र पडद्यामागे काळे धंदे करायचे. म्हणजेच काय, तर तुमच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लोकांना सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशी सगळी परिस्थिती मुडेकर यांनी चालवली आहे. त्यामुळे असे महाराज मी कालही सांगितलं होतं आणि आजही सांगतो की अशा प्रकारचे महाराज हे वारकरी संप्रदायाच्या वारीला सुद्धा उभे करू नयेत, ते तिथून पूर्णपणे नष्ट करून त्या ठिकाणाहून हद्दपार केले पाहिजेत. अशा प्रकारचं आव्हान आम्ही राष्ट्रप्रथमच्या माध्यमातून या प्रकरणाच्या निमित्तानं करतो. आणि दोन हजार एकवीस ला काय घडलं होतं, तो व्हिडिओ शूट कोणी केला होता, तो व्हिडिओ शूट करून कोणी पैसे मागितले होते, त्या ठिकाणी मुडेकर महाराजांनी खरंच किती पैसे दिले होते आणि ते पैसे त्या पीडितेला मिळाले होते का, आणि आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला हे प्रकरण कोणी बाहेर काढलं आहे, ते पन्नास लाख रुपये कोणी दिले होते, बाहेर कोणी काढले, कुणी कुणाला दिले नाहीत, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पडताळून आणि तपासून पाहिल्या जातील आणि नेमकं काय प्रकरण आहे हे सगळे जनतेसमोर आणलं जाईल. यासाठी राष्ट्रप्रथम आपल्यासाठी कटिबद्ध आहे आणि या सगळ्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवून आहे. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली आणि या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.